ATM बाहेर पाच तास असलेल्या नागिनमुळे चर्चेला उधाण. सोशल मीडियावर सध्या एका नागिनीचा थरारक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामुळे नाग नागिन बदला या जुन्या लोककथांना पुन्हा एकदा चर्चेचं उधाण आलं आहे. ही घटना एका ATM मशीनच्या बाहेर घडली, जिथे एक नागिन तब्बल पाच तास थांबून राहिली होती. व्हिडिओमध्ये दिसतंय की नागिन एटीएमच्या काचेच्या दाराकडे रोखून बघत उभी आहे. आतमध्ये असलेला एक माणूस तिला पाहून इतका घाबरला की त्याने दार बंद करून घेतलं आणि बाहेर पडण्याची हिंमत केली नाही. स्थानिक लोकांनी नागिनीला हुसकावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती एक इंचही हलली नाही. अखेर सुमारे पाच तासांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आलं. त्यांनी येऊन त्या नागिनीला सुरक्षितपणे पकडलं आणि त्यानंतरच ATM मध्ये अडकलेल्या व्यक्तीची सुटका झाली. हा व्हिडिओ नागिन बदला घेण्यासाठी उभी आहे या कॅप्शनसह सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. ही घटना खरी असो वा योगायोग, या थरारक दृश्याने लोकांच्या मनात नाग नागिन बदलाच्या कथांचा रोमांच पुन्हा एकदा जागवला आहे.